संसार तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. म्हणून तुझे आठविले पाय, येवो माझे माय पांडुरंगे. बहुता जन्मीचा झालो भारवाही, सुटीजे हे नाही वर्म ठावे. वाढियेले चोरी अंतर्बाह्यकारी, कनवन करी कोणी माझी. बहु पांगविले बहु नागविले, बहु दिवस झालो कासावीस. तुका म्हणे आता धाव लाग वेगी, ब्रीद तुझे जगी दीननाथा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज स्वतःच्या स्थितीबद्दल अभंगात सांगताना म्हणतात की या संसारात आपल्या कुटुंबाची सेवा करता करता मी खूप कष्ट भोगलेत. संसाराच्या तापात मी तपलोय, होरपळून निघालोय. मी आता थकलो आहे आणि या संसाराने मी त्रस्त झालो आहे. कळवळून तुकोबा माऊली पांडुरंगाला म्हणतात, आता मी खूप दुःखी आहे आणि मला तुझ्याच दयाळू चरणांची आठवण येत आहे. तू माझी आई आहेस. लेकराचे दुःख बघून कृपा करून ये. कित्येक जन्मापासून माझे आयुष्य असेच दुःखाने व कष्टाने व्यापलेले आहे. कुटुंबाचा भार वाहतच कित्येक जन्म गेलेत. यातून कसे सुटावे हेच मला कळत नाही. मला आतून बाहेरून चोरांनी वेढलेले आहे. मी आतून दुःखांनी, दुर्गुणांनी, काम, क्रोध, लोभ, मत्सर या चोरांनी वेढलो आहे आणि बाहेरून पत्नी, मुले, भाऊ, मित्र, नातेवाईक यांनी वेढलो आहे. यातील कोणालाही माझी कीव येत नाही. यातून मला बाहेर काढण्यासाठी कोणीही प्रयत्न करत नाही. मी खूप वनवन फिरलोय. जनामध्ये माझा खूप पानउतारा झाला आहे. खूप दिवसापासून मी असाच कासावीस आहे. मला शांत वाटत नाही. मी अस्वस्थ आहे. तुकोबा माऊली म्हणतात, तुला सगळे दीनानाथ म्हणतात. दिनाचा उद्धार करणारा नाथ आहेस. तुझ्या दीनानाथ या नावाचे ब्रीद आता तू खरे कर. तुझे कामच आहे ते आणि माझ्यासाठी धावून ये vitthal. रामकृष्ण हरी.